लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती दिनानिमित्त देवणी पोलीस ठाण्याच्या वतीने एकता दौड कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. देवणी येथे घेण्यात आलेल्या या दौड उत्साहात लहान थोरांनी मोठ्या संख्येने घेतला सहभाग. नमस्कार, मी मारुती गुंडीले नळगीरकर, K J news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुका शहरात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर साली झाला असून त्यांच्या जन्मास एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाली आहेत. भारतीय स्वातंत्र्यानंतर त्यांनी संस्थानांना भारतीय संघराज्यात समाकलित करण्याचा अथक प्रयत्न केला असून त्यांच्या अथक परिश्रमामुळे त्यांना लोहपुरुषही म्हणले जाते. त्यांच्या या जयंती महोत्सव दिनानिमित्त लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाणे देवणीच्या वतीने विवेकवर्धनी विद्यालयापासून एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. या दौडमध्ये सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यासह सर्वसामान्य लहान थोर नागरिकांनीही मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या वेळी देवणीचे तहसीलदार माननीय सोमनाथ वाडकर साहेब, देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय भीमराव गायकवाड साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती माननीय सदाशिवराव पाटील तळेगावकर, माननीय बसवराज पाटील, भारतीय जनता पार्टी नेते माननीय प्रशांत पाटील, माननीय मनोहर पटणे, मान माननीय अमर पाटील, माननीय अमित सूर्यवंशी, माननीय बालाजी सूर्यवंशी तसेच देवणी पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक माननीय गोपाळ वराडे साहेब, शौकत सय्यद, फारुख सय्यद, व्यंकट नळगिरे, नरेश वस्तुर्गे, नामदेव पाटील, विनायक कलवले, लक्ष्मण बिरादार, राहुल वडारे, योगेश गिरी, निकिता कांबळे, चव्हाण हिप्परगा इत्यादी जणांनी या कार्यक्रमात प्रामुख्याने सहभाग घेतला होता. यावेळी शाळेतील विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, पत्रकार मोठ्या संख्येने या एकता दौडमध्ये उपस्थित राहून सहभागी झाले होते. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.